त्यांचं सतरावे पहिल्यांदाच ऐकलं असेल. आतापर्यंत त्यांनी प्रवचन भरपूर केलेले, पण कीर्तनाचा आपल्या गावात तरी योग पहिल्यांदाच आलेले आहे. आणि फार सुंदर, मी तर थोडं ऐकलं पण फार सुंदर कीर्तन आहे. योगेशचा जास्तीत जास्त अभ्यास म्हणजे ज्ञानेश्वरीच्या त्याच्याकडे ओव्या भरपूर साठा आहे. फार अभ्यास चिंतनही करतो तो, म्हणजे असा मोघम त्याला काही सांगणं आवडत नाही, विषयाला धरूनच करतो. आणि विशेष म्हणजे आज योगेशचं कीर्तन ऐकण्यासाठी त्याचे वडील पाहिजे होते, फार आनंद झाला असता. आणि खरोखर त्याचं कीर्तन ऐकून त्याचे सर्व कुटुंबियांना फार आनंद झालेला आहे, फारच. आणि मला वाटतं श्रीदा आपले विद्याधरांनी नियोजनच असं केलं होतं की आपल्या माणसाचा सन्मान आपण केला पाहिजे. ज्याला शिव महापुराण कथा ठेवली, बाकी कीर्तनकार त्यांना काढायचे भेटले असते, पण महाराजांना संधी दिली, महाराजांना संधी दिली. आणि महाराजांनी पण फार सुंदर कीर्तन केलं आणि त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा फार मोठा त्याला सत्कार केला. कारण कुटुंबातले लोक सत्कार करतात असं काही नाही बरं. <laughs> कुटुंबाचे बाहेरचे लोक सत्कार करताना तुम्हाला दिसतील, कुटुंबाचे लोक सत्कार तसं करत नाही. ज्याला कुटुंबी लोक सत्कार करतात तेव्हा तो बुवा खऱ्या अर्थाने चांगल्या मुरलेला आहे. तर आज योगेशचं कीर्तन ऐकून सर्व पुरा परिवार, त्यांचा कुटुंब ते भारावून गेले. आणि मला पहिल्यांदाच कीर्तन ऐकायचं आहे, म्हणजे प्रवचन त्याचे ऐकले मी. काल परवा असा कुठेतरी कार्यक्रम त्याचा झालेला, यूट्यूबवर कोणतरी टाकलं होतं योगेश प्रवचन करताना. आनंद वाटतोय की आपले हरिभक्तपरायण केशव माधव केशव जे आहेत ना, ते त्यांच्याबद्दल दोन शब्द नेहमी सांगत असतात की ही व्यक्ती आहे ना अतिशय त्यागी व्यक्ती, चुकून कुटुंबामध्ये गुंतलेली आहे ती, चुकून कुटुंब. जर कुटुंब त्यांचा परिवार जर नसताना तर मला वाटतं माझी चिंता मिटली असती. <laughs> माझी चिंता मिटली असती त्यांनी. कारण बऱ्याच वेळा त्यांनी साधना तिथे येऊन केलेली आहे. म्हणजे घरात दाखवून द्यायचा की मी ड्युटीवर जातो आणि हा बाबा आपल्या दिंडीगडावर नामचिंतन करायचं. पुढे नंतर लक्षात आलं अल्पेशने सांगितलं, अरे काय करतो तू, तुझा कुटुंब आहे, तुझा परिवार आहे, तुम्ही काम केलं पाहिजे. तेव्हा तो नाविलास्त करतो, नाविलास्त करतो. एकदा तर मी त्याला बोललो की तू उत्तराधिकारी होत असेल तर लगेच मोठा कार्यक्रम राबवतो, पण तेवढी गोष्ट सोपी पण नाही, ती गोष्ट सोपी नाही. आणि आमच्या उत्तराधिकारीसाठी तुम्ही चिंता काही करू नका. आम्ही जेव्हा यो देहाची यात्रा संपवू ना त्याच्या अगोदर उत्तराधिकारी असणार आहे. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
परत सांगू का 2 मिनिटं? बघा, कार्यक्रम कुठलाही असू द्या, पण देव देश धर्मासाठी आपण जागलं पाहिजे बेटानो. आता काल समस्या फार बिकट आहे महाराज, फार बिकट आहे. चारी बाजूनी लव जिहाद सारखे प्रसंग रोज घडतात, रोज आमच्या डोळ्यासमोर येतात. आजचीच घटना सांगतो, आजची सुद्धा घटना सांगतो. काल 2 दिवसापूर्वी आपल्या आदिवासी पोरगी आणि मुस्लिम पोराबरोबर होती आणि ती काय सांगते, मी यालाच नवरा करीन. असे जर आमचे आदिवासी बांधव लव जिहादचा शिकार होत असेल, धर्मांतर 2 किलो तांदळाच्या मागे जर धर्मांतर करत असेल तर आपण काय करतो? आपण काय करतो? आपण पोचलो पाहिजे. आपला पैसा काय करायचा बँकेमध्ये राहून? अरे आपल्याकडे पैसा राहून काय करायचा? जावा ना, आम्ही 41 दिवसाचा फिरता सप्ताह करतो, तिथे काही खर्च करा ना, काही त्यांना नुसतं जेवण घाला, त्यांच्या अंगावर हात फिरवा आणि दादा फक्त म्हणा त्या आदिवासीला, दादा म्हणा, दादा म्हणा. राजा छत्रपतींनी हेच काय केलं, प्रत्येकाच्या अंगावरून दादा म्हणून हात फिरवलं आणि ते मावळे तयार होत गेले, होत गेले. तर हे काम करा, हे काम केलं आणि केलं पाहिजे, हे केलं पाहिजे. अरे आपला पूर्वजांचा इतिहास ऐका ना. आताच बांगलादेशमध्ये काय सद्यस्थिती परत झालेली, निर्माण झालेली. आणि जर बांगलादेशमध्ये ही परिस्थिती होत असेल तर आपण झोपले, ते आपलेच बांधव आहेत ना, आपल्याच रक्ताचे आहेत ना, आपले हिंदू बांधव आहे ना, त्यांच्यावर काय आज उद्या आपल्यावर प्रसंग आहे, आपल्यावर प्रसंग आहे. लव जिहाद तुम्ही प्रसंग पहा, आपले केरला स्टोरी पहा, का काश्मीर फाईल पहा, किती प्रसंग आहे. 32,000 मुली केरला स्टोरीमध्ये लव जिहादचा शिकार झालेले आहेत. का तर आपण त्यांना धर्म शिकवला नाही, आपण त्याला धर्म शिकवला नाही. बघा, हे सत्य सांगण्यासाठी त्याला संन्याशीच पाहिजे, ही कोणाची ताकद नाही. आणि संन्याशी सत्य बोलेल आणि सत्य बोलण्याची हिंमत पण अंगामध्ये पाहिजे. हे उद्याचं भविष्य यांनी त्याचं सांगितलं, उद्याचं भविष्य हे बघा, त्यांनी एक सुरा सांगितली की 2032 मध्ये असं असं होणार आहे. याच्यात बुवा लोकांनी पण बेकायदेशीर राहू नका, त्याच्यात बुवा लोकांचा पण नंबर लागेल. <laughs> नुसता माळ घालून काय काम झालं असं नाही, साधना केली पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, नित्यनियम केले असल्या जीवनामध्ये असला पाहिजे तरच तो, मग तो बुवा असो मग तो मांसाहारी असो, वाचणार नाही. तर आमचा इतिहास विसरू नका, आमचा इतिहास आहे, आमचा इतिहास विसरू नका. अरे गुरु गोविंद सिंगाची चार मुलं, त्यापैकी 2 युद्धामध्ये मारले गेले आणि एक 7 वर्षाचा तर 9 वर्षाचा मुलगा ज्यावेळेला त्यावेळी पकडण्यात आला लांड्यांनी आणि त्याला सांगितले की धर्मांतर करो, धर्मांतर करत असेल तर तुम्हाला जीवदान देतो. तो बोलते विष्ठा को कुत्ते भी खाते हैं, विष्ठा कुत्ते खाते, सिंह नहीं कभी खाते, ही सिंहाची औलाद है, हा धर्म परिवर्तन नहीं करूंगा. शेवटी त्यांना बसवण्यात आलं. थंडीचे दिवस होते, आता जशी थंडी येते, लागते का तुम्हाला? हा, तशी थंडी. आणि मेस्त्री बोलवले, दोघांना आतमध्ये ठेवलेलं आहे आणि भिंत बांधायला सुरुवात केली. मध्ये मी जे विचारतो, जो रावण शोर से बोला, फतेह सिंग शोर से बोला. सांगितलं, विचार करा, अजून मग तुम्हाला जीवदान देतो. जो रावण शोर से बोला, फतेह सिंग शोर बोला, रखो बीट भरो गाळे हत्यारे, निकलती श्वास खोने की यही दीवार बोलेगी, मेरे राष्ट्र की जय हो, मेरे धर्म की जय हो. 9 वर्षात 7 वर्षाचा मुलगानी म्हणजे धर्म सोडला नाही. आणि आपण 1 किलो डाळ ना तूर डाळ दिल्यावर धर्म परिवर्तन करतो, तर याच्यावर जागे राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.